नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ज्या महिलांचे आत्तापर्यंत माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे आलेले नाहीत, तर अशा महिलांनी आता काय करायचे त्याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहो. तर सर्वप्रथम तर तुमचं अकाउंट हे आधार लिंक आहे याची खात्री करून घ्या आणि नसेल तर बँकेत जाऊन ते आधार लिंक करून ई के वाय सी वगैरे हे करून घ्या, जेणेकरून तुमचे जी रक्कम आहे ती थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि तुमची ई के वाय सी करून असेल, तुमचा आधार सीडिंग असेल आणि तरीसुद्धा जर पैसे येत नसतील तर त्यासाठी आता एक हेल्पलाईन नंबर आहे, त्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज हा पाठवायचा आहे. तर ही संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा क्रमांक महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुरू केलेला आहे. यामध्ये योजनेबद्दल कुठलीही समस्या असल्यास त्यांना थेट आपल्याला मेसेज करायचा आहे. तुम्हाला हा नंबर आपल्या व्हॉट्सअपमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. हे इथे बघा, महाराष्ट्रवादी हेल्पलाईन असं दिसत आहे. हे नंबर सेव्ह करून घेतलेला आहे. त्यावर जाऊन तुम्हाला हाय असा मेसेज इथे पाठवायचा आहे. जसे तुम्ही हाय मेसेज टाईप करून तिथे सेंड करता, तिकडून रिप्लाय येईल की तुमची भाषा निवडा. तर यामध्ये तुम्ही मराठी भाषा ही निवडून घ्यायची आहे आपली. त्यानंतर तुमचा विभाग निवडा असे इथे येईल. यामध्ये नागपूर, अमरावती, नाशिक जो काही तुमचा विभाग आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा असे येईल, तर इथे तुमचा जिल्हा हा निवडून घ्यायचा आहे आणि नंतर तालुका निवडा हा ऑप्शन येईल, तिथे तुमचा जो काही तालुका असेल तो निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जेंडर निवडा असा ऑप्शन येईल, त्यामध्ये स्त्री असं जेंडर निवडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही तुमचे एज निवडायचं आहे. तर एज हे जे काही तुमचे एज आहे त्या ते तुम्हाला तिथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर योजनेची निवड करा असा ऑप्शन येईल. त्यामध्ये माझी लाडकी बहीण ही योजना तुम्हाला निवडायची आहे. इथे खूप साऱ्या योजना आहेत, त्यामध्ये आपलं जे समस्या आहे ते माझी लाडकी बहीण योजनेची आहे, त्यामुळे इथे माझी लाडकी बहीण योजना ही निवडायची आहे. त्यानंतर या योजनेबद्दल पूर्ण माहिती या रिप्लायमध्ये दिलेली आहे त्यांनी, कसा भरायचा, काय मुदत काय आहे, वेबसाईट वगैरे. आणि पुन्हा इथे सिलेक्ट हेअर जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि तिथे मदत आणि मुख्य मेनू असे दोन ऑप्शन आहेत, त्यामधला जे मदत हा ऑप्शन आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर इथे तुम्हाला सिलेक्ट ऑप्शन दिसेल, तिथे वेगवेगळे जे काही समस्या आहेत ते दिलेले आहेत. अर्जासाठी मदत पाहिजे, कागदपत्र आणि बँक समस्या, मंजुरी संदेश समस्या, असे वेगवेगळ्या समस्या इथे दिलेल्या आहेत. तर त्यामध्ये लाभ मिळत नाही ही सुद्धा एक समस्या आहे. आता आपण ज्या महिलांचे पैसे आले नाही त्या महिलांनी पेमेंटची वाट बघतोय हा जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, पेमेंटची वाट पाहतो या ऑप्शनवर आपण क्लिक करून घेतलं आणि तिथे तुम्हाला रिप्लाय दिसत आहे, तक्रार नोंदवली गेलेली आहे. तर हे बघू शकता, तुमची तक्रार ही ज्या मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्या मोबाईल नंबरवरून ही तक्रार नोंदवली गेलेली आहे आणि काही वेळातच तुम्हाला तिकडून रिप्लाय म्हणून एक कॉल येईल. तर अशा प्रकारे तुम्ही तक्रार करू शकता.